नमस्कार मंडळी, स्वागत पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आहे रविवार आणि आज आहे आषाढी एकादशी आणि आज संध्याकाळी मी जाणार आहे विठ्ठल मंदिरात. तर रविवारचा दिवस तुम्हाला माहिती आहे, माझा सगळा कामाचा असतो, घर पसारा आवरायचा असतो, किचनमध्ये भांडी वगैरे कपडे वगैरे सगळं आवरून आज आम्हाला जायचं आहे वडाळ्याला. तर मंडळी, इथे सगळं काम झालेलं आहे, भांडी घासून झालेली आहेत, पाहू शकता. रविवार म्हणजे कंटाळा येतो दिवसभराचे धावपळ करून. आणि हा पहा आमचा नळ बराचसा लिकेज आहे, दोन वेळा त्याला रिपेअर केलं आहे पण पाणी काही लिकेज म्हणजे नवीनच बसवायला पाहिजे. असे फॅशनेबल नळ काही कामाचे नाहीत, जुन्या पद्धतीचे जे फिरकीचे नळ असतात ना तेच बरे वाटतात, कारण हे असे नळ ल मला दोन वेळा चेंज करावे लागले. तर इथे पाहू शकता घरातला कामाचा पसारा, मशीन लावली आहे. आणि खूप दिवस म्हणजे एक महिन्यानंतर माझा आज ब्लॉग येत आहे, कारण मला बिलकुल वेळ नव्हता मुलाच्या अभ्यासामध्ये, मुलाच्या ॲडमिशनमध्ये आणि आता टायमिंग सगळं चेंज झाल्यामुळे खूप गोंधळ होतो. आणि इथे पाहू शकता तुम्ही ब्रह्मकुमारीचे सुविचार, हे तुम्हाला माझ्या घरात दोन ठिकाणी दिसतीलच, एक देवाजवळ आणि एक असं आतल्या किचन रूममध्ये. तर मंडळी, पसारा पहा, तुम्ही पाहू शकता. ज्यांच्या घरात बच्चे कंपनी असतील त्यांचा हा अनुभव नक्कीच असेल की जिथे तिथे खेळण्यांचा पसारा, वह्या पुस्तकांचा पसारा आणि हा सुंदर असा माझा देवारा, जिथे बसून मी माझं दिवसभराचं ब्लॉगिंग करते. आणि खरंच दोन महिने मला खरंच वेळ नव्हता. तर चला, कामाची तर सुरुवात झाली आहे. रविवार म्हटलं तर आम्हाला दिवसभर हा डोरेमॉन ही सिरियल पाहावी लागते. आणि इथे पाहू शकता कसा रविवार एन्जॉय केला जात आहे, कारण तो पण दिवस सात दिवस धावपळ, त्याची शाळा, अभ्यास, ट्यूशन ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि रविवार म्हणजे दिवसभर मस्तपैकी कार्टून पाहणे आणि मनसोक्त खेळणे. त्यामुळे मी पण मुलाला काही रोकटोक करत नाही. तर अशा प्रकारे आमच्या घरात चालला आहे डोरेमॉन.
आणि आता जुलै महिना चालू झाला आहे आणि पाहू शकता बाहेर एकदम सुंदर असं हिरवळ हिरवंगार वातावरण झालेलं आहे. आणि चला तर आम्ही तयारी करून पोचलो आहोत विठ्ठल रखुमाई मंदिरामध्ये. तर ब्लॉग पहा पहा छोटीशी किती छोटी मुलगी आहे, माझ्या मते ही चार पाच वर्षाची मुलगी असेल. तर चला.
इथं मस्त आहे जत्रा बित्रा.
हा
बघितलंच नाही कधी.
बघ मारामारी झाली का काय. ये. चल इकडनं चल, इकडनं चला सरळ.
मागे.
तर मंडळी बराचसा पाऊस पडत होता, त्यामुळे रस्त्याने चालताना भरपूर चिखल झाला होता. फायनली आम्ही पोचलो रांगेमध्ये आणि पाहू शकता कमीत कमी दोन तास तरी आम्हाला दर्शनाला लागले. आणि वाट पाहता पाहता फायनली आम्ही मंदिरात पोचलो आहोत. तर अशा प्रकारे आषाढी एकादशी विठ्ठलाच्या दर्शनाने पूर्ण झाली. शुभरात्री.